नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. भारतीय मानवाधिकार असोसिएशनचा जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात झाला साजरा. कांचनताई गडकरी यांनी जिंकली उपस्थितांची मने. महिलांचाही कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय मानवाधिकार असोसिएशन नवी दिल्लीच्या नागपूर जिल्हा ग्रामीण शाखेने उमरेड शहरात जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचे भव्य दिव्य आयोजन केले होते. या कार्यक्रमात कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व यशवंत युवक युवतींचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या उद्घाटिका म्हणून कांचनताई नितीनजी गडकरी व मुख्याधिकारी अर्चनाताई मेंढे या अध्यक्षस्थानी होत्या. या सोहळ्याला विशेष उपस्थिती म्हणून आकांक्षा कुणाल राऊत तर स्वागताध्यक्ष म्हणून क्षेत्राचे आमदार राजू पारवे यांच्या सौभाग्यवती सुषमाताई राजू पारवे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार सुधीर पारवे यांच्या सौभाग्यवती संध्याताई सुधीर पारवे, रश्मिताई बबलूजी बर्वे, वैशालीताई टालाटुले, पंचायत समिती सभापती गीतांजलीताई नागविडकर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी कर्तृत्ववान व कर्तबगार महिला म्हणून ॲडव्होकेट मीनाताई नितीन हिवसे, माधुरीताई संजन भिवगडे, संगीताताई कृष्णाकुमार मिश्रा यांच्यासह पन्नास महिलांना साडी, चोळी, शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तर दहा यशवंत एम पी एस सी व यू पी एस सीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. क्षेत्राचे आमदार राजू पारवे व सामाजिक कार्यकर्ते संजयजी मेश्राम यांनी या कार्यक्रमाला विशेष सहकार्य करीत सावित्रींच्या लेकींच्या सन्मानासाठी आपला अमूल्य वेळ देत अनेक महिलांना यावेळी सन्मानित केले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा या सोहळ्याची स्तुती करत अशा प्रकारचे उपक्रम सर्व स्तरावर व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. सोहळ्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. यासाठी भारतीय मानवाधिकार असोसिएशन संघटनेच्या संपूर्ण पदाधिकारी व सदस्यांनी अथक प्रयत्न घेऊन हा सोहळा यशस्वी केला हे विशेष. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.